नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 17 ऑगस्ट शनिवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याचा लाभ देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आतापर्यंत 80 लाखापेक्षा अधिक पात्र महिलांना लाभ देण्यात आल्याची माहिती शासनाकडून देण्यात आली आहे. 14 ऑगस्टपासून लाभ देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आतापर्यंत राज्यात 80 लाख महिलांच्या बँक खात्यात 2 महिन्याच्या लाभाची रक्कम 3000 रुपये जमा करण्यात आली आहे. उर्वरित पात्र महिलांना सुद्धा दिनांक 17 ऑगस्टपर्यंत हा लाभ मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केले आहे. या योजनेअंतर्गत 60 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या नागरिकांना देशभरातील तीर्थक्षेत्रांना भेट देऊन दर्शन घेण्यासाठी एक वेळ 30,000 रुपये देण्यात येणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. यंदाच्या गौरी गणपती उत्सवानिमित्त शिधापत्रिका धारकांना आनंदाचा शिधा वितरित केला जाणार आहे. प्रतिसंच 100 रुपये या सवलतीच्या दराने मिळणाऱ्या या आनंदाचा शिधा संचामध्ये प्रत्येकी 1 किलो रवा, चणा डाळ, साखर आणि 1 लिटर सोयाबीन तेल या जिन्नसाचा समावेश असेल. आनंदाचा शिधा संचाची रक्षाबंधनच्या सणापासून वितरण प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता जिल्हा पुरवठा विभागाने वर्तवली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पोलीस खाजगी वाहनातून फिरताना पोलीस असा फलक गाडीवर लावून फिरताना दिसतात, परंतु खाजगी वाहनातून फिरताना पोलीस असल्याचे स्टिकर, प्लेट किंवा बोधचिन्ह लावून फिरता येणार नाही. याबाबत प्रादेशिक परिवहन कार्यालय मुंबई येथून आदेश देण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अनेक रुग्णालयात उपचारासाठी विशेषतः गंभीर आजाराच्या रुग्णांना मोठ्या प्रमाणात खर्च येतो. अनेकदा हा खर्च परवडणारा नसतो. त्यामुळे पैसे जमवताना त्यांच्या कुटुंबाला तारेवरची कसरत करावी लागते. प्रसंगी कर्जही काढावे लागते. मात्र जर रुग्णाकडे आयुष्मान भारत ई कार्ड असेल तर त्यांना 5 लाख रुपयापर्यंतचे उपचार महाराष्ट्रातील 1000 रुग्णालयात या योजनेद्वारे मोफत मिळतात. त्यामुळे सध्याच्या धकाधकीच्या जीवनशैलीत मुंबईकरांनी आपल्या आरोग्याबद्दल जागृत राहून आयुष्मान भारत ई कार्ड काढणे गरजेचे आहे.